श्रीनाथ क्षेत्र थादाळे या ठिकाणी म्हस्कोबा आणि जोगेश्वरीची यात्रा पाडवा आणि भाऊबीज या दिवशी भरत असते आणि या निमित्ताने उद्यापासून छबिना हा कार्यक्रम चालू आहे आणि या कार्यक्रमाच्या अगोदर पूर्वसंध्येला पूर्ण मंदिरावरती, पूर्ण म मंदिराच्या आवाराभोव आवारामध्ये आणि पूर्ण रस्त्यावरती ह्या पद्धतीनं आज ही पूर्वसंध्येला रोषणाई श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान वीर या अंतर्गत येणारं देवस्थान थादाळे आणि या थादाळ्याच्या यात्रेनिमित्त ही सर्व रोषणाई माण तालुक्यामध्ये अगदी दहिवडी नातेपुते रोडवरती रोडला टच असणारे एक थादाळा आहे आणि ह्या गावची यात्रा पाडवा आणि भाऊबीज या दिवशी होत असते. त्यानिमित्ताने सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येत आहे की यावर्षी बावीस आणि तेवीस या दिवशी यात्रा आहे. बुधवार, गुरुवार आणि मुख्य दिवस गुरुवार आहे. या दिवशी दिवसभर कार्यक्रम हा चालू आहे आणि संध्याकाळी या ठिकाणी कार्यक्रम आहे मनोरंजनासाठी जल्लोष ऑर्केस्ट्रा. तर सर्व भाविक भक्तांनी थादाळे गावातील प्र थादाळे गावच्या पंचक्रोशीतील सर्वांनी यामध्ये आपली भूमिका लाभावी अशा पद्धतीने तीर्थक्षेत्राला भेट द्या आणि यात्रेचा आनंद घ्या, यात्रेमध्ये सहभागी व्हा. यावर्षी मेडद, लोधवडे, निटवेवाडी, मेडद दुसरे, दानवेलवाडी, थादाळी, मोही अशा पद्धतीने गजीनृत्य हा कार्यक्रम आयोजित आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, पंचक्रोशीतले लोकांनी याचा लाभ घ्यावा.